सभेत दिलेल्या आश्वासनांची निलेश सांबरे यांच्याकडून पूर्तता केली गेली आहे. तसंच जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेकडून स्तुत्य उपक्रम राबवला गेला आहे. वाढदिवस फक्त निमित्त, उद्देश मात्र सामाजिक दायित्व या संकल्पनेखाली कल्याण तालुक्यातील विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त राबवला गेला. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं निलेश सांबरे यांच्या भगिनी तसंच भिवंडी लोकसभा प्रमुख मोनिकाताई पानवे यांच्या वाढदिवसानिमित्त 23 जून रोजी कल्याण तालुक्यातील विविध ठिकाणी एकूण 23 ठिकाणी सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलं गेलं होतं. यावेळेस आपण लोकसभेत जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करत असल्याचं सांबरे यांनी याप्रसंगी बोलताना सांगितलंय.
आम्ही डॉक्टरांना आश्वासित केलं, उद्याला कमिशनर मॅडमची भेट घेतोय. जर महापालिका सक्षम नसेल तर आम्ही आमच्याकडनं, जिजाऊ संस्थेकडनं या रुग्णालयाला MD physician, MD gynaec, paediatrician, भले ते 2-2 4-4 तास बसतील आणि फुल टाईम सर्जनची व्यवस्था करून देऊ का आमच्या कुठल्याही बांधवाला, भगिनीला उपचारासाठी कुठल्याही खाजगी रुग्णालयात जाऊन मोठ्या प्रमाणात पैसे द्यावे लागणार नाही. ज्यांची परिस्थितीच नाही, त्यांचं उद्या मरण होता कामा नये, त्यांना वाचवणे, ते आपल्या कुटुंबातील व्यक्ती आहेत ते समजून वाचवण्यासाठी जिजाऊ कार्यरत आहे. कोकणची लोक आलेले आहेत आमच्याकडे, आता एवढ्या तर धुळ्यासाठीची पण नंदुरबारवरून आलेले आहेत. बघूया आता जेवढ्या जेवढ्या प्रमाणात तरुण महाराष्ट्रातून सांगतील तेवढ्या सीट लढू आम्ही. तर आजची राजकीय परिस्थिती बघितली तर एवढी मतं 2-3 विधानसभेमध्ये आम्हाला 2 लाख मताधिक्य मिळालं, तर समजायचं आमच्या 2 जिल्ह्यामध्ये तर आपला पक्ष सर्वात मोठा आहे. आणखीन इतर जिल्ह्यातून मागणी आल्यास जिजाऊच्या कामाने प्रभावित होऊन आम्ही त्या जिल्ह्याचाही विचार करू.